थंडीमध्ये लोकरीचे कपडे, स्वेटर घातलं की खाज येते का? बऱ्याच जणांना थंडीच्या कपड्यांनी लगेच खाज येते. लोकरीपासून बनवलेले हे उबदार कपडे घातल्यामुळे त्वचेचा काही भाग हा ड्राय पडतो आणि काही जणांना याची ॲलर्जी होते. याला टेक्स्टाईल डर्मेटायटिस असं म्हणतात. आता याची लक्षणं आणि त्यावर उपाय काय या व्हिडिओमधून पाहूयात. सर्वात आधी जाणून घेऊयात ॲलर्जीची लक्षणं. नंबर वन, त्वचेवर तीव्र खाज येणं. चेहऱ्यावर आणि शरीराच्या इतर भागांवर जसं की चेहरा, हात, कपाळ यावर पुरळ येणं किंवा ते लाल पडणं, बऱ्याचदा सूज येणं किंवा शरीराच्या काही भागांवर लहान लहान पॅचेस दिसणं. आता जाणून घेऊयात की ही ॲलर्जी दूर करण्यासाठी यावर उपाय कोणते करता येतील. तर नंबर वन, ही समस्या दूर करण्यासाठी शरीरावर मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन सतत लावत राहा, ॲटलीस्ट दिवसातून दोन वेळा तरी. नंबर दोन, लोकरीच्या कपड्याखाली सुती कपडे घाला, त्यामुळे ॲलर्जी होणार नाही. नंबर तीन, जेव्हा तुम्ही उबदार कपडे खरेदी करता तेव्हा ते लोकरीचे नसून इतर उबदार गोष्टींपासून बनलेले असतील याची काळजी घ्या. नंबर चार, त्वचा कोरडी पडू नये म्हणून हिवाळ्यात आंघोळीसाठी खूप गरम पाणी वापरू नका, त्यापेक्षा थंड किंवा कोमट पाणी वापरून तुम्ही आंघोळ करू शकता. नंबर पाच, आंघोळीपूर्वी मोहरीच्या तेलाची मालिश केल्याने त्वचा ड्राय पडत नाही, सो तो एक उत्तम पर्याय ठरू शकतो. आता लोकरीच्या कपड्यांपासून ॲलर्जी का होते? सामान्यतः सेन्सिटिव्ह त्वचा असलेल्या लोकांना लोकरीच्या कपड्यांची ॲलर्जी जास्त असते. जेव्हा लोकरीमध्ये असलेले लहान लहान केस त्वचेवर असलेल्या केसांसह एकमेकांवर घासले जातात तेव्हा त्याच्यामध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे शरीरात उष्णता वाढते, ज्यामुळे त्वचा ड्राय पडते आणि स्ट्रेचिंगमुळे अजून जास्त उष्णता निर्माण होते आणि त्यामुळे त्वचेवर पिंपल्स, रॅश, पॅचेस यायला सुरुवात होते. आपल्या त्वचेवर असणारे केस लोकरीच्या कपड्यावरती जे केस असतात त्यामध्ये एकत्र झाल्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं. त्यामुळे सतत बॉडी लोशन लावत राहा, त्यामुळे ही ॲलर्जी कमी व्हायला मदत होईल. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. विंटर रिलेटेड अजून कोणत्या टिप्स तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.